चला तर आता आम्ही चाललो आता भीमाशंकरला आणि मॅडम आले तयार होऊन.
आता मॅडम रेडी होत आहे बघा एवढे. आणि ॲक्च्युली ना हिच्यामुळे इतका लेट झाला ना गाईस, तुम्ही बघू शकता. आणि अजून पण आहे ना स्टोल आणि हे इथं आहे ना सेल्फी स्टिक ठेवली. इतकं इतकं म्हणजे ना कसलं बेकार पोरगी यार. आम्हाला जायचं किती वाजता होतं माहिती का? 10 वाजता जायचं होतं. बघा नाही.
आम्ही आलो आता हवा चेक करायला आणि पेट्रोल भरायला. चासच्या अलीकडे आखारवाडी म्हणून गाव आहे, तिथे आहे पेट्रोल पंप. तिथे आम्ही थांबलो आता. आमच्या मॅडम येत आहेत आता पेट्रोल भरून, तोवर मी इथे त्याचा वेट करते. आता आम्ही चासचा फेमस वडापाव घेतला आहे पार्सल आणि पुढच्या प्रवासाला निघायचं आहे आता.
यार किती थकलेले वाटते मी. ॲक्च्युली थकलीच आहे मी खूप जास्त, कारण की ना मी आधीच आजारी आहे ना, म्हणून थकल्यासारखं वाटायला लागलंय. हा ठीक आहे, थांबलो आम्ही इथे झाडाखाली.
पाऊस चालू झाला फायनली.
आम्ही छत्री घेऊन आलो होतो. आमच्याकडे सगळी सोय, पण आम्हाला काहीच करता येत नाही माहिती. आमच्याकडे रेनकोट पण आहे.
रेनकोट काढ पहिले. <laughs> फक्त मोबाईल जपायला लागणार आहे. आमचा मोबाईल तेवढे भारीतले नाहीये. खूपच जोरात आहे पाऊस, खूप जोरात आहे. थांबतो की नाही काय माहिती आता, काही खरं नाही. Oh shit. आम्ही आता रेनकोट घातले आणि कसं दिसतो आम्ही. चला तर आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासासाठी. Let's go.
मी जेवणार आहे कारण आहे ना मला खूप भूक लागली आणि मला बाहेरचं खायचं नाही आणि आम्हाला थांबून खायला टाइम पण नाही.
ऊन आलं, ऊन आलं, ऊन आलं. अजून थोडासाच राहिला प्रवास. आता आम्ही दमले गाडी चालून आणि व्ह्यू खूप छान आहे आता.
मी जेवतपर्यंत फक्त गाडी चालव बाकी.
बघायचा का? हे वन किती भारी, सगळं धुकं धुकं दिसतंय. आता आपल्याला तिकडे जायचं सरळ. पुढचा प्रवास प्रिया घेणार आहे गाडी आणि मी करणार आहे शूट.
हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे, काय मधनं घे, साईडने घे, सॉरी.
या आता काही खरं नाही.
तो बघ शंकर. आम्ही कसं दिसतो? चला तर आता आपण घेऊया दर्शन.
फोन घेतला ना
आणि इथे पाऊस येतोय आता, ब्लॉग नंतर बनवते पाऊस गेला. Bye bye. समजलं का? हे बघा गाईस, इथं काय लिहिलंय. इथं लिहिलंय की असे
चप्पल काढतो चालता पण नाही. माझी ओढणी गेली. डोक्यावरती
हा दुसरा रस्ता चालू झालाय, आधी वेगळा होता. आम्ही त्या चपला गाडीतच काढल्या. इकडून आहे दर्शन रांग.
अरे
आणि वरती ना मंकीज आहेत, मंकीज आहेत वरती. वरती बघा गर्दी.
बंद कर. अरे काय दिसत नाही, अंधार आहे आधीच त्यात आम्ही काळे. मी तर हिच्यापेक्षा तरी ठीक, ही तरी ठीक आहे, त्यामुळे एवढा काही विषय नाही, समजत नाही.
घ्यायचे आता ना. आता आम्ही घेणार आहे पूजेचं ताट आणि खूप गर्दी आहे की नाही?
हा आता आमचा लुक बघ.
तू हे घे, घ्यायचंय ना?
राम मंदिर आहे ना
ते काय श्रीराम मंदिर ऑफिस.
इकडे.
कितीला? कितीला? ओय एक घेतेस ना?
तू नाही घेणार आहे का? कितीला आहे?
100ला.
दोन घेतो, कमी करून द्या.
कमी नाही, सगळीकडे तेच आहे.
द्या हो. इथे चप्पल ठेवतो आम्ही.
नाही नाही, कमी करा. कमी नाही होणार ताई, तुम्ही कुठं पण घ्या, 100लाच आहे.
होतं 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 का?
लागलं तर विचारून या, इकडं विचारून या, 100ला आहे.
नाही नाही, मग ऑनलाईन चालते. आपल्याला तिकडे मंदिराकडे जायचं, राम मंदिर.
खूप गर्दी आहे आज, थर्सडेची वीकडेज आहे तरी पण गर्दी आहे. आणि श्रावण पण सुरू होणार आहे ना लवकरच.
राम मंदिराकडे जायचं.
तुम्हाला 100 मी येताना देते.
आम्हाला ना VIP entry भेटली आहे. चाललो आम्ही.
हे पण ओळखीशिवाय काहीच काम नाही.
ओळखीशिवाय काम नाही होत बरं का, नाही तर लाईनीत उभं राहायला लागते.
हे बंद बंद कर, इथे CCTV बंद कर.
मंदिराचा व्हिडिओ आता नंतर तुम्हाला पाठवते. बाय. गर्दी आज खूप.
नाही ऑर्डर.
काय ना, आजीला ऐकायलाच येत नाही. बंद कर ना ते पोलीस यार. येताना
गाईज, मी गर्दीचा व्हिडिओ काढ.
पॉइंट टाकायचे होते. आई, इकडे बघा.
मस्त दर्शन चाललंय आणि आता वाजले 4 आणि आता आपण पटकन निघतो इथून. परत ट्रॅव्हलिंग करायचंय, लवकरात लवकर पोहोचायचंय आम्हाला घरी अंधार पडायच्या आत. तुम्हाला एक दाखवते. हे आहे भीमाशंकरचं मंदिर.
थांब जरा इकडे. तो काय पोशाख आणला का रे?
ओ, वजन कमी.
पाऊस यायला ना बाया भिजेल म्हणून म्हणलं थांब जरा.
ह्याच काय करायचं हो?
त्याची पावडर भेटते चहामध्ये किंवा कोमट पाणी घ्यायचं. तुम्ही जरा दोन तीन माणसं होते रे त्यासाठी.
ह्याची होतं का कमी?
हा, हे पावडर भेटते.
कितीला?
चहामध्ये किंवा कोमट पाण्यात घ्यायचं ते.
कोणाला घ्यायची असेल तर याच्यावर कॉन्टॅक्ट करा. कितीला हो काका?
100 रुपयाला एक पॅकेट असतं ते.
हा.
ते 15 दिवस चालतं. हे 15 दिवस, एक महिन्यासाठी दोन पॅकेट येतील तुम्हाला. एक महिन्यामध्ये 4 किलोपर्यंत वजन कमी होतं आणि कोलेस्ट्रॉल, थायरॉइड वगैरे कमी होतं.
हा का? थायरॉइड पण?
हा, चरबीच्या गाठी वगैरे कमी होतात.
अजून? अजून?
दिसायला चमकेवा, सुजेवात, हातापायाला मुंग्या येणे, बधीरपणा वगैरे कमी होतो.
अच्छा. आणि हे
हो.
हे कंबर पाठसाठी आहे. हे विंचू चावल्यावर.
पावडर वगैरे भेटते सगळ्याची.
हा का?
हे शुगरसाठी, हे पान खाल्लं, साखर खाल्लं तर पूर्ण साखर मात्र सारखी कंट्रोलमध्ये राहतो शुगर.
हा का?
तर इंजेक्शन, गोळ्या वगैरे घ्यायची गरज नाही पडत.
हा.
एक महिना घेतलं तर 4-5 वर्ष कंट्रोलमध्ये राहतो ते.
अरे बापरे, घाबरलं. आम्ही इथून घेतला पेढा, एकदम टेस्टी आहे. 100 रुपयाला पावशेर आहे. कोणताही घ्या, प्युअर आहे. हा आहे, खूप टेस्ट आहे दोन्ही पण. आणि यांची गर्दी बघा, वाढतच चालले, खूपच गर्दी आहे.
तुला घ्यायचं का?
कोणता घेते? हा,
मी रेडवाला आमचा नेहमीचा. हा
मला पण तोच घे मग.
डायरेक्ट घेणार आहे त्यांना देणार.
प्रिया, इथे आधी खूप छान छान असायचं ग. यार लय उशीर झाला, 5 वाजले. कधी पोचायचं आम्ही काय माहित. हा
तिचं लग्न झालं हो. ठीक आहे, thank you.
कुठं जायचं आपण? लय लांब जायचं अजून चालत.
आलो ना आपण. हे बघ इकडून आलतो आपण.
हा आणि
दर्शन पण मस्त झाले आम्हाला, VIP दर्शन भेटलं, एक नंबर दर्शन झाले.
म्हणजे सफल झालं यार, आल्यासारखं काही.
म्हणजे एवढा आम्ही प्रवास केला वाया नाही गेला. लाईनीत उभं राहायची गरज नाही पडली.
आणि त्यात आहे ना मला ना बरं पण नाही माहिती का, लिटरली माझ्या ना पाय थरथरताय, पण तरी पण आहे ना मी रात्रभर फक्त हाच विचार करत होते काहीतरी चांगलं व्हावं, अजून काहीच नको यार.
नेलं नेलं, पळ पळ बाबा पळ.
काय नेलं?
काहीतरी नेलं. बाबाला लक्ष ठेवायला लागत असेल हा ना.
हा ना, लय अवघड आहे.
कुठले तुम्ही? हो का, चला. पाऊस सुरू झालाय
त्यांच्याकडून मला पॅक धागा बांधून घ्यायचा होता.
आणि हे बघा किती छान धुकं पडले. वाजले दादा 4:30 वाजले.
चलो.
नाही, आता आम्ही पटकन रेडी होतो, निघतो.
ए, तुझ्या ह्याला कुंकू लागलेलं आहे काहीतरी.
कुठे?
डोक्याला दिसत ना का? काळं कुंकू नाही, काळं काय.
लागलं असेल काय. चला तर आता आम्ही करतो पॅकिंग आणि निघतो आता घराच्या वाटेला. लवकरात लवकर पोचायचंय. संध्याकाळ झाली तर आमचं काही खरं नाही. आणि गाडी कोणती आमची?
ही आहे.
ही आहे ना?
75 हो.
काय करायचं?
हे बघ हा व्हिडिओ.
फायनली आता आम्ही रेडी झालोय परतीच्या प्रवासाला आणि आता पटकन निघणार आहे. अंधारपाड्याच्या आत पोहोचायचं आहे आम्हाला. सो लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करतोय आणि व्लॉग मी इथेच थांबवतीये. भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग कुठला असेल, काय असेल मला पण नाही माहिती. जर प्रिया माझ्यासोबत असेल तर नक्कीच फिरायचं असेल, <laughs> नक्कीच कुठेतरी फिरायला जायचं असेल.
नक्कीच ब्लॉग. नाही, आता आता मोस्टली नाहीच फिरायचं नाही येणार आहे. सॉरी गाईज, कारण की आता मला जाऊन स्टडी करायचं आहे बस. बाय.
लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. जर आम्ही मध्ये कुठे थांबलो तर नक्कीच व्हिडिओ काढू, पण आता शक्यता कमी आहे कारण खूप आता 5 वाजले. So bye.